कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पैलवान गँग टोळीला एका वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केल्याचे आदेश आज पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी दिलेत. पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सामाजिक शांतता बिघडवत असल्याच्या कारणावरून आज हे आदेश पारित करण्यात आले. या टोळीत एकूण दहा जणांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सार्वजनिक हिताला बाधा आणणं तसंच अवैध व्यवसायांना प्रोत्साहन आणि सामाजिक शांतता बिघडत असल्याबद्दल पेठवडगाव इथल्या प्रवीण माने यांच्या पैलवान गँगविरोधात हद्दपारीचा प्रस्ताव पेठवडगाव पोलिसांनी पोलीस अधीक्षक गुप्ता यांच्याकडे पाठवला होता. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी या प्रकरणी शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी संबंधित गँगच्या सदस्यांची निपक्षपातीपणे चौकशी केली आहे. या दरम्यान पैलवान गँगच्या सदस्याकडून पेठवडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत सार्वजनिक शांततेस बाधा आणण्याला पैलवान गँगचे सदस्य कारणीभूत असल्याचं निष्पन्न झाल्यानं आज पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी पैलवान गँगला एक वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केल्याचे आदेश पारित केलेत. यामध्ये गँगचा म्होरक्या प्रवीण माने, अजिंक्य माने, विशाल माने, विश्वजित माने, दीपक माने, धनाजी माने, अजित माने, सागर खोत, अमर वडर, सूरज जाधव या दहा जणांचा समावेश आहे.